श्री स्वामी समर्थ, जय गणेश. पुण्यातील सुप्रसिद्ध अखिल मंडई मंडळ या मंडळातील शारदा गजाननची स्थापना 1894 साली पैलवान नथुराम डोंगरे काची यांनी केली. ते तुळजाभवानीचे निश्चित भक्त होते. ते भवानी देवीच्या दर्शनाला तुळजापूरला दरवर्षी जात असत. पण त्यांना मनात एक खंत होती की मला मूलबाळ नाही. त्यांनी देवीला भवानीला नवस केला की जर का मला मूलबाळ झाले तर तुझ्या कळसावर शारदा गजाननासारखी उभे मूर्ती मी बनवून त्याचा उत्सव साजरा करेन. आणि त्यांना देवीच्या कृपेने मूलबाळ झाले आणि त्यांनी कळसावरील शारदा गजाननाच्या प्रतिमेप्रमाणे हुबेहूब पर्यावरणपूरक कागदाच्या लगद्यापासून शारदा गजाननाची मूर्ती केली आणि या परिसरात तिची स्थापना केली. ही शारदा गजाननाची मूर्ती पुण्यातील महात्मा फुले बाजारात म्हणजेच भाजीपाला बाजारात असून त्याला अखिल मंडई मंडळ म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि या मंदिरात ही शारदा गजानन सर्वांग सुंदर मूर्ती असून शारदा गणपतीकडे बघून गणपतीचे पाय चेपते अशी मूर्ती आहे. आणि या परिसरात विविध क्रांतिकारकांपासून आजच्या सर्व नेत्यांपर्यंत सर्वांनी याला भेटी दिलेल्या आहेत. हे मंदिर सुंदर असून आवर्जून पुण्यात आल्या तर.